भातकुली तालुक्यातील टाकरखेडा संभू येथील शेतकरी नितीन मुरलीधर देशमुख यांचे यंदा उडीद पिकावर डुकरांनी मोठ्या प्रमाणात हल्ला करून तब्बल सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान केलंय. त्यांच्या दोन एकर क्षेत्रात उडीद पिकाची लागवड करण्यात आली होती. सुरुवातीला पिकांची वाढ उत्तम झाली होती, परंतु डुकरांच्या वारंवार हल्ल्यामुळे शेतातील उडीद पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. देशमुख यांनी सांगितले की या पिकांसाठी त्यांनी जवळपास पस्तीस ते चाळीस हजार रुपयांचा खर्च केला होता. मात्र डुकरांनी पिकांचं नुकसान केल्यामुळे त्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. केवळ त्यांच्याच नव्हे तर परिसरातील अनेक शेतकऱ्यांना डुकरांच्या हल्ल्यामुळे दरवर्षी अशीच हानी सहन करावी लागते. शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत असूनही वन विभाग आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होतीये. वाढत्या डुकरांच्या संख्येमुळे शेतकऱ्यांना दरवर्षी मोठं नुकसान सहन करावं लागत असल्यानं या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी होतीये. देशमुख यांनी शासनाकडे नुकसानीची भरपाई मिळावी, तसेच डुकरांच्या उपद्रवावर नियंत्रण आणण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. अन्यथा शेतकऱ्यांचे शेतीकडे पाठ फिरविण्याचं प्रमाण वाढेल अशी भीती व्यक्त केली जाते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.